नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर मग आज घेऊन आले आहे एक स्पेशल रेसिपी. आज बनवले होते मी शेजवान नूडल्स आणि मंचाव सूप. आता लास्ट टाईम मी तुमच्यासोबत जी नूडल्सची रेसिपी शेअर केली होती, तर ती हाका नूडल्स होती. आज आपण बनवणार आहोत शेजवान नूडल. जास्त काही फरक नाही आहे, फक्त स्पाइसेसचा फरक आहे आपल्या टेस्टनुसार. आणि खरंच खूप छान झाली होती रेसिपी. तर अ, आता हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मग जर म्हणजे तुम्हाला रेसिपी कशी बनवली ती समजेल. तर झालं असं होतं, की मी आले होते माझ्या क्लासेसवरून संध्याकाळी. अद्वैत माझी ऑलरेडी वाट पाहत होता. तर मी आज यांना सांगितलंच होतं, की मी आले ना, तर तुम्ही माझा व्हिडिओ घ्या, की रोज हा मला कसा करतो घरी आल्यानंतरनं. तर मी अ, दरवाजा वाजवला तर लगेचच अद्वैतने दरवाजा ओपन केला रोजसारखा आणि त्याच्या डिमांड्स चालू झाल्या. जसं मी तुम्हाला दाखवलं शॉर्ट्समध्ये, की मला हे खायचंय, मला ते खायचंय. नेहमीच नाही, कधीतरी एक अ, दहा बारा दिवसातून त्याला असं वेगळं काहीतरी खाऊशी वाटतं, जे की मी घरी बनवून त्याला खाऊ घालते. आल्यानंतर खूप सारं प्रेम करतो तो, कारण मग आई काहीतरी बनवते. मग त्याच्यामध्ये त्याला मग एग रोल वगैरे असंही तो मागतो. नेहमीच काही वेगळं मागेल असं नाही किंवा मग अ, फ्रुट्स हवे असतात त्याला. मग मी येताना आणले की नाही तो ते चेक करतो. तर आज त्याला खायचे होते नूडल्स. मग म्हटलं चला त्याच्यासाठी नूडल्स बनवूयात. एक तर अद्वैतलाही आणि मलाही मैदा जरा जास्त सहन होत नाही, त्यामुळे आम्ही फार रेअरली मैद्याचे पदार्थ करतो किंवा खातो. तर मग गावाकडूनच येताना आईकडून काय करून आणले होते त्याच्यासाठी नूडल्स बनवून आणले होते. आता गावाकडे पण फार भारी-भारी सिस्टीम निघालेल्या आहेत. त्याच्यामध्ये गहू आणि थोड्याशा प्रमाणात मैदा वापरून तुम्हाला रेडीमेड नूडल्स करून मिळतात. आटाचं पोर्शन जास्त असतं त्याच्यामध्ये किंवा ते नसेल तुम्हाला हवं तर मग तुम्ही काय करू शकतात, की अ, लिटरली बाहेरून तुम्हाला आट्याचे पॅक्स मिळतात आटा नूडलचे, ते बाय करू शकतात किंवा त्याही बेस्ट ऑप्शन, की तुम्ही चपातीचं थोडं कडक पीठ मळलं आणि ते सोऱ्यातून गरम पाण्यात जर सोडलं सोऱ्याला तेल लावून, तर नूडल्स होतात किंवा मग अ, असे लांब-लांब स्ट्रीप कापले तर पास्तासारखं होतं. ते बॉईल करून घ्यायचं फक्त पाण्यामध्ये. तर घरच्या घरी पण तुम्ही चपातीच्या डोचे नूडल्स किंवा पास्ता बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने मी हे उकळून घेतले होते आणि हे सगळं आत्ताचं थोडंसं जे सुरुवातीचं शूटिंग आहे ते अद्वैत करतो, त्यामुळे तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करा. आले आणि झटकीपट फक्त हँडवॉश केला आणि लगेच बनवायला लागले. कारण मग आता नाश्त्याला द्यायचं, पुन्हा नंतर ना रात्री जेवायला. आता एवढं नाश्ता केल्यानंतर ना काय जेवणार आहे असं तुम्हाला वाटेल. पण मराठी माणूस शेवटी कितीही पोटभर काही खाल्लं तरी भाजी भाकर तरी मन काहीतरी लागतंच. किमान नाही भाजी भाकर तर वरण भात तरी आता हे दोघं मागणारच आहे. त्यामुळे ऑलरेडी वरण भाताचा कुकर मी लावून ठेवलेला आहे. म्हटलं आता चला यांच्यासाठी बनवूयात आता शेजवान नूडल्स आणि मस्तपैकी मंचाव सूप करूयात गरम-गरम. पावसातून आलेच होते. ऑलरेडी थंडी वाजली होती. म्हटलं आता मस्तपैकी बेत करूयात आणि त्यानंतर ना मग रात्री निवांत असं आपलं वरण भातावर ताव मारूयात.
चला आता नूडल्स एकदा बॉईल झाले, ते मस्तपैकी त्यातलं पाणी ड्रेन केलं, त्यावर थंड पाणी मी टाकून ठेवलं, जेणेकरून काय होईल की त्याची कुकिंग प्रोसेस स्टॉप होईल. त्यासाठी इकडे मी सगळ्या जेवढ्या व्हेजिटेबल्स घरात अवेलेबल होत्या तेवढ्या मी कट केल्या. कांदा, गाजर, त्यानंतरनं शिमला मिरची, कोबी होता, हिरवी मिरची बारीक कट केली, खूप सारा लसूण, अद्रक बारीक केलंय. मी अ, नूडल्ससाठी सगळं उभं कट केलंय आणि अ, माझ्या सूपसाठी सगळं मी तेच क्यूब शेपमध्ये बारीक साईजमध्ये कट केलंय. आता हे सगळंच टाकावं का? तर नाही. जेवढं तुमच्याकडे अवेलेबल आहे ते टाकायचं. कांदा, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची ह्या ज्या मेन गोष्टी आहेत. त्यानंतरनं गाजर, कॅप्सिकम आणि कोबी वगैरे हे तुमच्याकडे जे जसं अवेलेबल असतं तसं तुम्ही ते ॲड करू शकता. जे माझ्याकडे अवेलेबल होतं ते मी घेतलं. कांदा पात असेल तर बेस्ट. आता कांद्याची पात तर नव्हती, पण मग कुंडीमध्ये आपण थोडासा लसूण लावला होता. त्या लसणाची थोडीशी पात होती, ते माझ्या लक्षात होतं. म्हटलं तो आणावं ती गार्निशिंगसाठी, कारण त्यांनी टेस्ट फार छान येते. ते आपण अ, कसं की अ, वांग्याचं भरीत वगैरे बनवण्यासाठी मी पात लावतच असते. लास्ट टाईम कांद्याची लावली होती, आता लसणाची पात लावलेली आहे. तर अ, थोडी ती पातसुद्धा मी आता लास्टला आणणार आहे. एवढी काही ती मोठी झालेली नाही आहे. चला या पद्धतीने आपली चॉपिंग आणि कटिंग झालेली आहे. माझा हा रोजचा शेड्यूल आहे. आल्यानंतर ना अद्वैत ऑलरेडी वाट पाहत असतो. त्याच्यामुळे मग मला त्याला आल्यानंतर काहीतरी खायला बनवून देणं असतं. किमान मी त्याला एक चपाती आणि अ, थोडीशी बटाट्याची भाजी किंवा कारलं वगैरे असेल तर ते फ्राय करून द्यावं लागतं. जेणेकरून त्याचा नाश्ता होतो मी रेडी होऊस तोपर्यंत. आणि मी फ्रेश झाले का मग मी पुन्हा कुकिंगसाठी लागते. तर त्याचा रोजचा कसा डाएट ठरलेला असतो सकाळपासून व्यवस्थित चपाती, भाजी वगैरे. आणि अद्वैत बाहेरच्या गोष्टी खायला चमचमीत त्याला आवडतात. पण बाहेर खाऊ घातल्या तर त्यांना तो नावं ठेवतो, की छान नाहीये, असंच लागतंय, तसंच लागतंय. ती बाहेरच्या वस्तूसुद्धा त्याला घरीच बनवून हव्या असतात आईच्या हातच्या. सो त्याच्यासाठी मी ह्या वस्तू घरी बनवणं जास्त प्रेफर करते. आणि कसं होतं, की रोजच अ, त्याचं शेड्यूल जे असतं तो दिवसातून तीन तीन ते चार वेळा किमान अ, चपाती भाजी खातोच. त्याच्यामुळे मग त्याला वेगळं पण हवं असतं. मग नाश्त्याला सकाळी एक वेगळा आयटम असतो, संध्याकाळी काहीतरी मी वेगळं बनवण्याचं ट्राय करते. हेल्दी जेवढं होईल तेवढं. पण महिन्यातून पंधरा दिवसातून एखादा असा आयटमसुद्धा मी बनवते. शक्यतो ह्याच्यातही माझ्याकडून जेवढं हेल्दी हो करण्याचं ट्राय करता येईल तेवढं मी करते. जसं मी आटा नूडल्स आणलेले आहेत. आता बघा नूडल्स बनवण्यासाठी तेल टाकलं अ, मी पॅनमध्ये खूप गरम करून घेतलं, कारण चायनीज आयटम हे हाय फ्लेमवर करायचे असतात. त्यानंतर ना सगळ्यात अगोदर मी त्यात लसूण टाकला, मग अद्रक टाकलं, त्यानंतर जी हिरवी मिरची कट केली होती बारीक ती आणि थोडीशी मी अ, लसणाची पात पण का कट केली होती, तर तीसुद्धा मी आता त्याच्यामध्ये ॲड केली. आता ते थोडंसं फ्राय केलं, त्यानंतर ना मी कांदा टाकला. कांदा बघा हा पटकन असा सुट्टा होतो या पद्धतीने कापल्यामुळं. तर आता सगळ्या गोष्टी हाय फ्लेमवर होत आहेत. सगळ्या गोष्टी हातासरशी आधी रेडी करून ठेवायचं चायनीज बनवत असताना प्रिपरेशन कधीही.
आणि एका पाठोपाठ भराभर या वस्तू आपल्याला त्याच्यात काय करायच्या आहेत, ॲड करायच्या आहेत. आता याच्यामध्ये माझ्याकडे काळे मिरी पूड होती, पण माझ्याकडे एक पांढरी मिरी पूड पण मिळते, पण ती माझ्याकडे नसल्यामुळे ती काय मी टाकलेली नाही आहे. पण तो एक आयटम मी याच्यामध्ये मिस केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेर जे टाकतात चायनीज बनवताना टेस्टिंग पावडर किंवा अजिनोमोटो आणि फूड कलर, ह्या दोन तीन गोष्टी मी त्याच्यात अव्हॉइड केल्यात, ज्या की शरीरासाठी चांगल्या नाहीच आहेत. आणि तुम्ही म्हणताल की हे कसं फास्ट फूड वगैरे झालंय, तर नाही, नूडल्स आपण आट्याचे यूज केलेत. क्वांटिटी आटा ऐंशी टक्के आहे, वीस टक्के मैदा आहे. सो ते पण हेल्दीच आहे आणि याच्यातून भरपूर सारे व्हेजिटेबल्स जातात. अधू ह्या सगळ्या व्हेजिटेबल्स खातो, काहीही साईडला काढत नाही. त्यामुळं मग कधी-मधी अशाही गोष्टी घरी बनवायच्या मुलांना, त्यांच्या त्यांना पण असं त्यांच्या हेक्टिक शेड्यूलमधून असं वेगळं काही बनवून दिलं की भारी वाटतं खूप. चला आता सगळ्या व्हेजिटेबल्स त्याच्यात टाकल्यात, छान तेलात टॉस करून घेतल्यात. आता ह्याच्यामध्ये काय करूयात आपण, थोडीशी मिरीपूड घालूयात, काळी मिरीपूड आणि मीठ. तुमच्याकडे व्हाईट मिरीपूड असेल तर या स्टेजला तुम्ही ती पण ॲड करू शकता. छान पद्धतीने मिरीपूड आणि मिठामध्ये ह्या भाज्या टॉस करायच्या, त्याला सगळीकडून त्याचं कोटिंग झालं पाहिजे. आटा नूडल्स मी बॉईल करताना त्यात पण थोडंसं तेल टाकलं होतं आणि मीठ टाकलं होतं, जेणेकरून त्याला पण थोडंसं मिठाचा फ्लेवर येईल यासाठी, आणि तेल यासाठी की ते एकमेकाला चिटकू नयेत. आता ऑब्व्हियसली त्या आट्याच्या आहेत, त्याच्यामुळे नॉर्मल आपल्या ज्या नूडल्स बाहेर होतात मैद्याच्या, त्या पद्धतीने त्या होणार नाहीयेत. थोडंसं त्याच्यामध्ये फरक असणार आहे, पण टेस्टला त्या मैद्यापेक्षाही छान लागतात. फक्त त्या तेवढ्या सुट्ट्या म्हणा किंवा मग आपण ज्या म्हणतो ना की वेवी तशा होणार नाहीयेत. चला आता हे जर आपण टाकलेलं मिरेपूड आणि मीठ त्याला छान पद्धतीने कोट झालेलं आहे. आता यामध्ये ॲड करूयात भरपूर सारं असं आपण चिंग्सची शेजवानची चटणी. आता ही शेजवान चटणी आपण घरीही बनवतो, ह्यात फक्त आलं आणि लसूण वगैरे घालून बनवतात. कधी जर वेळ मिळाला तर मी बनवेल. आता रेडीमेड मिरची होती तीच मी घातली, ती सुद्धा मी कमी घातली अद्वैतमुळे. त्यानंतर रेड चिली सॉस घातला, थोडा ग्रीन चिली सॉस घातला. ग्रीन चिली सॉसचं प्रमाण कमीच ठेवायचं. त्यानंतर सोया सॉस घातला. पटकन हे सगळे सॉसेस मिक्स करून घेतले. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात थोडासा टोमॅटो सॉस पण ॲड करू शकतात, पण ऑलरेडी मी शेजवान चटणी आदूला तिखट नको म्हणून कमी घातली होती, त्यामुळे मी नूडल्समध्ये टोमॅटो सॉस टाकणं थोडंसं अव्हॉइड केलं आहे. त्यानंतर त्याच्यात मी थोडंसं विनेगर टाकलेलं आहे, अर्धा कॅप, आणि ते मस्तपैकी मी आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सॉसेस ज्यावेळेस छान असे मिक्स होतील त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपले नूडल्स टाकायचे आहेत. आता नूडल्स पण शक्यतो कसे आपण जे बाहेर खातो ते ऑलरेडी बनवून ठेवलेले असतात, सकाळी वगैरे आल्या आल्या ते बनवतात, सुट्टे असतात. आता इथे आपण बनवलेत, लगेच पाण्याखालून काढलेत आणि तेच लगेच इकडे स्टफिंग केलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकतोय, त्यामुळे ते स्टिक्कीच असतात. ह्याला थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचे जर तुमच्याकडे टाईम असेल तर. आता आपल्याला लगेच रात्रीच्या जेवणाची पण तयारी करायची होती, त्यामुळे मी काही वाट बघितली नाही, ते गरमच नूडल मी त्यामध्ये तसेच टाकले. ह्याला तुम्ही अजूनही सुट्टे करायला काय करू शकता की थोडीशी कॉर्नफ्लॉवर जर त्याच्यावर भुरभुरली त्या चाळणीमध्ये आणि हाताने थोडे ते सुट्टे करू शकतात, पण उगीच कशाला कॉर्नफ्लॉवर टाकायचं, त्यामुळे मी अव्हॉइड केले या ठिकाणी.
चला आता मस्तपैकी नूडल्स झालेले आहेत. आट्याचे जरी असले तरी दिसतायत सुंदर, टेस्टला पण छान लागतात, है ना. टेक्स्चरपेक्षा ती टेस्ट कसं देतं आणि शरीरासाठी कसं हेल्दी आहे हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे. हे सगळं आता मी काय करते, व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता एकदा का आपले नूडल्स छान पद्धतीने मिक्स झाले किंवा तो सगळीकडून सॉस व्यवस्थित त्याला कोट झाला की त्यानंतर आपण आपल्या अ, सूपची तयारी करूयात. चला मस्तपैकी आता हे नूडल्स आपण काय केलेत, सगळीकडून कोट करून घेतलेत. तुम्ही ह्याच्यामध्ये चिंग्सची शेजवान चटणी अजून एक दोन चमचे वाढवू शकतात जर तुम्ही अडल्ट खाणार असाल, मोठी लोकं. पण अ, लहान मुलं असतील तर जास्त स्पायसेस नको, यामुळे मी कमी स्पायसेस ॲड केले. आता मी पुन्हा एक पॅन इथे ठेवलेला आहे, त्याच्यात मी तेल ॲड केलेलं आहे. फ्लेम फुल आहे. त्याच्यामध्ये मी अद्रक आणि अ, लसूण बारीक कापलेला आधी टाकला आहे, थोडीशी हिरवी मिरची टाकली आहे, त्यानंतरनं कांदा टाकला आहे, मिरेपूड, मीठ. त्यानंतर आता मी व्हेजिटेबल टाकते आहे. त्याच्यामध्ये अगोदर मी कोबी टाकला होता, आता मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे गाजर आणि शिमला मिरची. आणि मस्तपैकी आता मी काय केलेलं आहे, ह्या भाज्या सगळ्या ह्या तेलात टॉस करून घेतलेल्या आहेत. ह्या स्टेजला तुम्ही तुमची व्हाईट मिरेपूड किंवा मग टेस्टिंग पावडर वगैरे ॲड करू शकतात. फक्त टेस्टिंग पावडर शक्यतो नाही करावी, याने सुद्धा एकदम अप्रतिम टेस्ट लागते. तुम्ही बाहेर खातात अगदी तशीच होते. कुठल्याही पद्धतीचे कलर्स किंवा टेस्टिंग पावडर किंवा अजिनोमोटो ॲड करण्याची काहीही गरज मला तरी वाटत नाही. आणि मग त्यानंतर आता आपण याच्यात ॲड करूया सॉसेस. याच्यामध्ये मी टाकलेला आहे चिली सॉस. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकूयात ग्रीन चिली थोड्या प्रमाणामध्ये. ग्रीन चिली सॉस गेल्यानंतर ना त्याच्यामध्ये टाकूयात आपण सोया सॉस, तो सुद्धा थोड्याशा प्रमाणात टाकते आहे. आणि अ, त्यानंतर ना विनेगर थोडंसं. आणि हे सगळं आपण काय करणार आहोत, मस्तपैकी हाय फ्लेमवर पटापट मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सगळ्या भाज्यांना ते कोट होईल, भाज्या थोड्याशा सॉफ्ट होतील, नरम होतील आणि त्याला टेस्ट पण वाढेल भाज्यांना. ते मिरेपूड, मीठ आणि ह्या सॉसेसचं सगळं त्याला कोटिंग लागलं की त्यानंतर आपण ग्लासभर त्याच्यात पाणी घालणार आहोत. बाहेर जे आपण एवढं सूप घेतो पिण्यासाठी, काय आहे त्याच्यामध्ये, जास्त करून पाणीच आहे. व्हेजिटेबल्स किती टाकलेत ते तुम्हीही बघितलेलं आहे याच्यामध्ये. सो आता मस्तपैकी आपला जो सॉस सगळीकडे कोट झाला आहे, त्यानंतर ना आता ह्याच्यामध्ये मी थोडासा टोमॅटो सॉस ॲड केलेला आहे आणि अ, त्याच्यानंतर ना मी आता त्याच्यामध्ये ॲड करते आहे पाणी. तर टोमॅटो सॉस मी करत नाही त्याच्यात, मी ॲड याच्यामुळे केला की अद्वैतला ते प्यायला आवडतं सूप. सो मला असं वाटलं की स्पाइस थोडी जास्त होईल, त्यामुळे मी थोडा टोमॅटो सॉस त्याला माइल्ड करण्यासाठी टाकला आहे. तुम्ही तो स्किप करू शकता. आता याच्यामध्ये टाकलेलं आहे भरपूर असं ग्लासभर पाणी आणि ह्याला मस्तपैकी उकळी येऊन द्यायचं. आता जरी तुम्हाला ते थोडंसं आपण पातळ दिसत असलं तरी थोडी कॉर्नफ्लॉवर पाण्यात मिक्स करून टाकल्यानंतर ना त्याला कन्सिस्टन्सी येईल सूपची आणि ते घट्ट होईल. अगोदर याला उकळी येण्याची आपण वाट बघूयात. आता ह्याला मस्तपैकी उकळी येऊन द्या आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं एका वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर आणि त्यात पाणी टाकून ते त्याच्यामध्ये मिक्स होऊ द्या आणि ते सगळं ह्याच्यामध्ये टाका उकळी आल्यानंतर, जेणेकरून हे जे तुमचं सूप आहे सुद्धा मस्त बाहेर तुम्ही पिता तसं घट्टसर असं सूप तयार होईल.
बघा किती हेल्दी घरच्या घरी तयार झालंय की नाही सगळ्या गोष्टी. उकळी आलेली आहे आपल्या सूपला. आता त्याच्यामध्ये आपण काय करूयात, थोडं कॉर्नफ्लॉवर टाकलेलं पाणी काय करूयात, ॲड करूयात, जेणेकरून हे थोडंसं घट्ट व्हायला आपल्याला मदत होईल. छान पद्धतीने आता आपलं सूपसुद्धा बॉईल होत आहे. मस्त बाहेर पाऊस चाललेला आहे आणि संध्याकाळच्या वेळी असं छान असं नूडल्स गरमागरम आणि गरमागरम सूप म्हणजे आहाहा! एकदम मस्त स्वर्गसुख. चला तर मंडळी, यानंतर आता राहिलेली उरली-सुरली जेवणाची तयारी पण पुन्हा करायची आहे. त्यामुळे जरा घाई करूयात. आली तशी मी कामाला लागलेली, अजून मला फ्रेश व्हायचं आहे, पण आता काय करणार? आल्यावर असं वाटतं कुणीतरी आयता एक कप गरम चहा करून पाजावा घरी. पण आईशिवाय ही गोष्ट कोण करणार? त्यामुळे चहा तर काही नशिबात नसतोच आयता घरी आल्यानंतर ना. पण एनी how अद्वैतकडं पाहिलं की मग मला माझा थकवा विसरल्यासारखं होतं. येताना असं वाटतं की खूप थकली आहे. पण आल्यानंतर ना त्याने मला जे काही बनवून मागितलं ते मी त्याला बनवून देते. शक्यतो मी त्याला नाही म्हणत नाही. कारण तो मला सपोर्ट करतोय त्याच्यामुळे मी जॉब करू शकते. तो फार सपोर्टिव्ह आहे आणि जर त्याच्यामुळे मी जॉब करू शकते तर त्याच्यासुद्धा डिमांड, अवास्तव डिमांड नाही, ज्या व्हॅलिड डिमांड आहे ते मी पूर्ण करूच शकते नक्की आई म्हणून. सो मी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. चला तर मग मंडळी, खूप छान अशी रेसिपी झालेली आहे. टेस्टिंगसुद्धा झालेली आहे. खूप छान असा सूप आणि शेजवानचे आपले नूडल्स रेडी झालेले आहे. नक्की, नक्की घरी बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ती मला कळवायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही कशा पद्धतीने बनवतात हेही कळवायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.